सांगली सिटी पोलीस स्टेशनमध्ये शिवजयंती निमित्त शांतता कमिटी व सर्व मंडळाचे पदाधिकारी यांची बैठक. यावेळी मंडळाचे पदाधिकारी यांनी आपले मनोगत व्यक्त केले. शांतता व पोलीस प्रशासनाला सहकार्य करेल असे आवाहन केले. यावेळी उपस्थित माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी, शहर विभाग सांगली, अण्णासाहेब जाधव यांच्या उपस्थितीमध्ये माननीय पोलीस निरीक्षक संजय मोरे, सांगली शहर पोलीस ठाणे यांच्या उपस्थितीत शांतता कमिटी व बैठक संपन्न झाली.
नाही, या गोष्टी आपण तिथं कव्हर करत असतो. आणि बाहेरची मुलं, ती मुलं प्रत्येक मुलं तोच टोळका असतो साहेब. असं बऱ्याच वेळा दिसून आलेलं आहे, कारण नळ भागात आम्हीच थांबलेलो असतो. कारण जरा मुस्लिम बहुल भाग असल्यामुळे शिवजयंती असू दे किंवा हिंदू कुठलेही सण असले तर मोठ्या कार्यकर्त्याची जबाबदारी जास्त वाढती. आम्ही पोलिसांना सहकार्य करण्यासाठी त्या चौका चौकाती थांबतो. तिथं असं दिसून येतं की ठराविकच ग्रुप जरा असं गोळ्या नशा ह्या टाईपचं आम्हाला शंका येते. आम्ही काही ते परफेक्ट सांगू शकत नाही, पण 100%. आणि त्याच वेळी आंबेडकर स्टेडियमसारख्या अंधारमय असणाऱ्या ठिकाणी ही जास्त गर्दी असते. त्यामुळे तो ॲक्शन घेताना किंवा पूर्वता.
मी एक सामान्य माणूस म्हणूनच इथं आलो आहे. जरा तोंड आले माझं, त्यामुळे बोलण्यात हे होईल. मी पोलिसाचाच मुलगा आहे, म्हणून आम्हाला पोलिसांच्या व्यथा वगैरे सगळं माहीत असते की 24 तास ड्युट्या करणे, परत घर सांभाळणे, परत बाकीची कामं असतील ते करणे, आणि त्यांना एवढा ताण असतो, एवढा ताण असतो की आपण सांगू पण शकत नाही. आपण तरुण पिढी आहे आणि जे जे मोठे लोक आहेत तिथले, शिवाजी महाराज असू देत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असू देत, त्यांनी एका पर्टिक्युलर म्हणजे एका समाजासाठीच असं काही केलं नाही, ते सगळ्यांसाठी केले त्यांनी. म्हणून हे आमचे ते तुमचे असं करून कोणच वाद घालायला कामा नये तेव्हा.
नमस्कार.
नमस्ते.
आजच्या या शांतता समितीच्या बैठकीला सांगली शहर पोलीस स्टेशनच्या प्रांगणामध्ये उपस्थित असणारे सर्व सांगली शहरातील प्रतिष्ठित नागरिक, पोलीस स्टेशनचा नुकताच चार्ज घेतलेले मोरे साहेब, आमचे अधिकारी वर्ग, पत्रकार बांधव, खऱ्या अर्थाने आता फार वेळ बोलणं योग्य नाही, कारण प्रत्येकाच्या भोवती किमान 25-30 मच्छर आहेत. त्यामुळे आपल्या सगळ्यांच्या सूचना ऐकून घेतलेल्या आहेत आम्ही. आमच्याही काय आहेत बेसिक सूचना सांगितलेल्या आहेत. सार एकूण एक तोच सार निघणार आहे, परत परत ते रिपिटेशन योग्य नाही, कारण आपण वर्षानुवर्ष म्हणजे जसं शिवाजी महाराजांचं महती जशी सुरुवातीपासून आपण सगळेजण त्या ठिकाणी बघतोय, वर्षानुवर्ष त्यांचं स्मरण आपण जयंतीच्या निमित्तानं असेल, पुण्यतिथीच्या निमित्तानं असेल, राज्याभिषेकाच्या निमित्तानं असेल, वेळोवेळी आपण करत असतो. हे करत असताना च्या आपल्या समाजातील वेगवेगळ्या घटकांनी एकत्र येऊन त्या ठिकाणी हे कार्यक्रम साजरा करत असताना काय करायला हवं त्या बाबतीत देखील आपल्या सर्वांना एक त्या ठिकाणी नियम माहीत झालेले आहेत वर्षानुवर्ष. त्या अनुषंगाने मी थोडक्यात एक दोन तीनच गोष्टी सांगतो, जास्त काही सांगणार नाही. सगळ्यात प्रथम जे आहे की हा शिवजयंतीचा उत्सव आहे तो एकमेकांच्या भावनांचा त्या ठिकाणी आदर राखून आपण त्या ठिकाणी तो पार पाडला पाहिजे. तर काही ठिकाणी असे प्रसंग येतात की शिवाजी महाराजांचं त्या ठिकाणी आपण प्रतिमा ठेवतो किंवा पुतळ्याचा असेल किंवा आणखी वेगवेगळ्या प्रतिमांचं वगैरे आपण पूजन करत असतो. तर ते त्या ठिकाणी करत असताना योग्य त्या पद्धतीने त्या ठिकाणी पूजन करणं असेल किंवा त्या ठिकाणी जाणं, दर्शन घेणं असेल ते झालं पाहिजे. बरेचदा कुणी चप्पल किंवा शूज घालून त्या ठिकाणी जातात, अशा अगदी छोट्या छोट्या गोष्टी, म्हणजे हे सांगण्याचं एक उदाहरण आहे. तर अशा पद्धतीनं कोणाच्या भावना दुखावणार नाहीत या पद्धतीनं छोट्या गोष्टींचा देखील विचार करून त्या ठिकाणी आपण काळजी घेतली पाहिजे, कारण हे प्रकार पूर्वी झालेले आहेत महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी, तर ते लक्षात घेतलं पाहिजे. दुसरं, सोशल मीडियावरती आपण त्या ठिकाणी एखादी पोस्ट करताना किंवा एखादा व्हिडिओ शेअर करताना किंवा एखादी माहिती शेअर करताना एकमेकांच्या भावना दुखावल्या जाणार नाहीत याची काळजी आपण त्या ठिकाणी घेतली पाहिजे. सांगली शहरातलं वातावरण तसं पाहिलं असता खूप चांगलं आहे. या ठिकाणी मुस्लिम सेवा संघाच्या वतीनं देखील शिवजयंतीची मिरवणूक त्या ठिकाणी काढली जाते. एक अनोखं उदाहरण आहे आपल्यासाठी, म्हणजे आपण महाराष्ट्रापुढं, आपल्या देशापुढे एक वेगळं उदाहरण त्या की आपण शिवाजी महाराज कोणाचे किंवा आणखी पैगंबर कोणाचे किंवा आंबेडकर कोणाचे अशा याच्यात न पडता सगळेजण एकत्र येऊन त्या ठिकाणी अशा पद्धतीचे उत्सव साजरे करतोय. त्यामुळे ती एकी अशाच पद्धतीने पुढं घेऊन जाणं हे आपल्यासारख्या सर्व सांगलीकरांचं त्या ठिकाणी कर्तव्य आहे असं मला या निमित्तानं वाटतंय. सोबतच आपण आता सांगितलं गेलं की वकील साहेब बोलले की बाबा त्या ठिकाणी आपण तरुणाईचं रक्त सळसळत असतं, त्या ठिकाणी डीजे लावणं, मोठमोठ्याने लावून नाचणं करणं, परंतु हे करत असताना त्या ध्वनी प्रदूषण कायद्याचं उल्लंघन कुठं होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. जे काय असेल ते त्याची डेसिबलची मर्यादा असेल ती आपण सुप्रीम कोर्टाच्या नियमांच्या पालन करूनच त्याच्या अधीन राहूनच ते त्या ठिकाणी आपण ते वाजवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करायला पाहिजे. अदरवाईज आम्ही बघतो की आता मध्यंतरी आपण गणपती उत्सव झाला तर जवळजवळ माझ्या डोळ्यात 40 गुन्हे दाखल आहेत. एकदा गुन्हा दाखल झाला की तो आलाच परत. एकदा नावाची तक्रार आली की रेकॉर्डला आलं, आपल्याला येऊ नये त्याची काळजी आपण घ्यायची आहे. म्हणजे कुठलाही सण उत्सव असेल तो समाजातील इतरांच्या देखील भावना लक्षात घेऊन आपण साजरा करायला हवा असं या निमित्तानं मला वाटतंय. उपविभागीय स्तरावरची देखील माझी बैठक चारी पोलीस स्टेशनची आपण SP सरांच्या उपस्थितीत त्या ठिकाणी घेणार आहे. त्यावेळी आपण आणखी सविस्तर वरिष्ठांचं देखील त्या ठिकाणी काय असेल चर्चा विनिमय विचारमंथन त्या ठिकाणी आपण करूया. त्या 2 दिवसामध्ये त्याचं मी आयोजन करेन, परंतु आता आपण आलात आणि या ठिकाणी उपस्थित राहून आपलं मत मांडलं, आमच्या सूचना ऐकल्यात, त्याबद्दल सर्वांचा मी धन्यवाद देतो आणि जास्त वेळ न घेता थांबतो. जय हिंद. शिवजयंती उत्सव 2024च्या अनुषंगाने सर्व सांगलीकरांना त्या ठिकाणी मी आवाहन करू इच्छितो की शिवजयंती उत्सवामध्ये सर्वांनी एकमेकांच्या भावनांचा आदर करून हा उत्सव उत्साहामध्ये साजरा करावा. यामध्ये सोशल मीडियावरती स्टेटस ठेवणं असेल, फेसबुक किंवा इतर वेगवेगळ्या समाज माध्यमांवरती कुठलाही संदेश प्रसारित करताना तो कुठल्याही धर्माच्या एक किंवा कुठल्याही व्यक्तीच्या त्या ठिकाणी भावना दुखावल्या जाणार नाहीत याची सर्वांनी त्या ठिकाणी काळजी घेणं आवश्यक आहे. त्याच पद्धतीनं हा जो शिवजयंती उत्सव आहे तो आपण माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या ध्वनी प्रदूषणाच्या बाबतीतील ज्या सूचना आहेत, जे गाईडलाईन्स आहेत त्याचं सर्वांनी पालन करून कुठल्याही प्रकारे ध्वनी प्रदूषणाचं देखील त्या ठिकाणी आपण त्या करू नये आणि या नियमांचं काटेकोर पालन करावं असं या निमित्तानं मी सर्वांना सांगू इच्छितो. डीजे आणि डॉल्बी वाजवून त्या ठिकाणी कर्णकर्कश अशा पद्धतीचं त्या ठिकाणी आवाज त्या ठिकाणी निर्माण केला जातो. तर सर्व तरुण नागरिकांना सर्वांना मला हे सांगायचं आहे की आपण त्या ठिकाणी अशा पद्धतीनं डीजे डॉल्बी लावून ध्वनी प्रदूषणाचं उल्लंघन केल्यास त्या ठिकाणी पोलीस विभागाकडून योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे.